नैमित्तिक कर्म करत असताना अंगा जीवाची संपत्ती खर्च करून नित्यनैमित्तिक कर्म करणारे, बोला उदाहरण सांगा. नित्यनैमित्तिक कर्म, वारी आली, नित्यनैमित्तिक कर्म आलं, अंगा जीवाची संपत्ती खर्च करून varkari काय करतात? वारी करतात. अहो महाराज प्रमाण सांगा ना, उदाहरण सांगा ना. tukaram महाराजच्या जीवनात किती उदाहरणं सांगतो, एकनाथ महाराजांच्या जीवनात किती उदाहरणं सांगतो, tukaram महाराज माऊलींच्या जीवनातली उदाहरणं सांगता येतील. अंगा जीवाची संपत्ती खर्च करून त्यांनी नित्यनैमित्तिक कर्म केलं असं उदाहरण पाहिजे. चालवा डोकं जरा. काया वाचा मने जीवे सर्वस्वे उदार, बाप रखुमा देवर vitthal चा वारी कर. उदाहरण पाहिजे आपल्याला. अहो tukaram महाराज वारीला आपला आजारी पडले, पत्रिकेचे अभंग लिहिले tukaram महाराजांनी. varkari पंढरपूरला जायला लागले, पण tukaram महाराज तळमळ तळमळ करत होते. देवाला तिकडे परत देवाला यावं लागलं किंवा हां कोरमदास, हां हे असं असं काहीतरी सांगा, म्हणजे मी गोष्ट सांगतो ना, पण तुम्ही आठवण करून द्या. कोरमदास जे होते त्यांना काय नव्हतं, हातपाय नव्हते, पण कीर्तनामध्ये ऐकलं, पंढरपूरच्या वारीचं महत्त्व ऐकल्यानंतर कोरमदास तसेच निघाले. खर सरकत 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 निघाले. अंगा जीवाची संपत्ती, ते जोगा परमानंदाचं मागे उदाहरण आपण सांगितलंय. हे जोगा परमानंद जे होते त्यांचा नियम होता काय, गीतेचे सातशे श्लोक म्हणत, एक एक श्लोक म्हणत देवाच्या दर्शनाला जायचं, लोटांगण घालत, एक श्लोक म्हटला की एक लोटांगण.